Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साडीवर ब्युटिफुल दिसण्यासाठी अनेक जणींना वेगवेगळे फॅन्सी डिझायनर blouse साडीसोबत पेअर करायला आवडतात आणि हल्ली साडीवर readymade blouse घालण्याचा ट्रेंड खूपच वाढलेला आहे. सध्या रेडीमेड ब्लाउजेसमध्ये असंख्य पर्याय मार्केटमध्ये उपलब्ध झालेले दिसून येतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या रेडीमेड ब्लाऊजचा एक नवीन आणि सुंदर पॅटर्न बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या अशा प्रकारचे प्युअर सिल्कचे रिअल पर्ल मोती हँडवर्क केलेले blouse खूपच ट्रेंडमध्ये आहेत. साडीवरील फॅन्सी आणि ट्रेंडी लुकसाठी तुम्ही अशा प्रकारचे फॅन्सी मोती वर्कचे ब्लाउजेस ट्राय करू शकता. तुम्ही सिंपल साडीसोबत जरी असे blouse पेअर करून घातले तर तुमचं साडीतील लुक खूपच आकर्षक वाटतो. हे ब्लाउजेस व्हाईट, गोल्डन आणि ड्युअल कलर टोनमध्ये उपलब्ध आहेत. यामध्ये तुम्ही साडीच्या सेम रंगाचा किंवा कॉन्ट्रास्ट रंगाचा blouse पेअर करून वापरू शकता. मोत्याचा रिचनेस, रॉयलनेस आता फक्त ज्वेलरीमध्येच नाही तर साडी आणि ब्लाऊजमध्येही पाहायला मिळत आहे. वेगवेगळे डिझायनर फॅन्सी पॅटर्नमध्येही असे ब्लाउजेस उपलब्ध आहेत. प्रत्येक साडीसोबत हा blouse खुलून दिसतो.
स्लीवलेस पॅटर्नचे blouse घालत असाल, अशा ब्लाऊजमध्ये कम्फर्टेबल असाल तर यामध्ये तुम्ही स्लीवलेस पॅटर्नही ट्राय करू शकता. खूपच सुंदर सुंदर डिझाईन्स यामध्ये देखील उपलब्ध आहेत.
यामध्ये तुम्ही असे फुल मोती वर्कचे ब्लाउजेस खरेदी करू शकता किंवा अशा प्रकारचे मिनिमम पर्ल वर्क तुम्ही घरी देखील करू शकता. खूपच सुंदर, क्लासिक आणि रिच असे मोती वर्कचे ब्लाउजेस दिसतात.
या ब्लाउजेसमध्ये फॅन्सी स्लीव्हजचे पॅटर्न तुम्हाला निवडता येतात. फुल स्लीव्ज, शॉर्ट स्लीव्ज, तसेच अशी फ्लाइंग स्लीव्ज देखील यामध्ये सध्या न्यू पॅटर्न आलेला आहे. अशा डिझाईन्स देखील मॉडर्न आणि ट्रेंडी लुकसाठी तुम्ही ट्राय करू शकता. जर तुमचे दंड जाड असतील तर तुम्ही असे फुल स्लीव्ज ट्राय करा आणि जर तुम्ही सडपातळ बारीक असाल तर अशा शॉर्ट स्लीव्ज तुमच्यावर खूप सुंदर दिसतील.
सध्या सोन्याचे 1 ग्रॅम व 2 ग्रॅम वजनाचे नाजूक कानातले घालण्याची ही फॅशन खूपच ट्रेंडमध्ये आहे. याचा सेपरेट व्हिडिओ देखील तुम्ही चॅनलवर पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.